नमस्कार, मी धनंजय सानप, the ॲग्रोवन शोमध्ये तुमचं स्वागत. 2 महिने कांदा उत्पादकांची माती करून आता केंद्र सरकारनं कांद्यावरची निर्यातबंदी उठवण्याची घोषणा केल्याचं केंद्रीय राज्यमंत्री भारती पवार यांनी 18 फेब्रुवारीला माध्यमांना बोलताना सांगितलं. पण अजून तरी या निर्णयाची अधिकृत अधिसूचना केंद्र सरकारनं काढलेली नाही आहे. त्यामुळं शेतकऱ्यांमध्ये कांदा निर्यातबंदी उठवली की नाही याबद्दल भ्रम आहे. मग आता कांदा निर्यातबंदी उठली का? सरकारनं त्यात काही पाचर मारली आहे का? कांदा उत्पादक शेतकऱ्यांना किती कोटीचं नुकसान झालं आणि निर्यातबंदी उठल्यानंतर शेतकऱ्यांच्या पदरात काय पडणार आहे, या सगळ्यांवर बोलूच. त्यासोबत आंदोलक शेतकरी आणि केंद्रीय मंत्र्यांच्या बैठकीत नेमकं काय झालं, लसणाची कुठे चोरी होते, या बातम्यांचा आढावा घेऊ. आजची पहिली बातमी आहे केंद्रीय मंत्री समिती आणि शेतकरी आंदोलकांच्या बैठकीची. 3 केंद्रीय मंत्री पियुष गोयल, अर्जुन मुंडा आणि नित्यानंद राय यांनी संयुक्त किसान मोर्चा आणि संयुक्त मजूर मोर्चाच्या नेत्यांशी बैठकीत काल चर्चा केली. या बैठकीनंतर माध्यमांशी बोलताना वाणिज्य मंत्री पियुष गोयल म्हणाले, बैठकीत सकारात्मक चर्चा झाली आहे. शेतकरी नेत्यांनी हमीभावाची मागणी केली आहे. पुढील 5 वर्षासाठी तूर डाळ, उडीद डाळ, मसूर डाळ, कापूस आणि मक्याची कोणत्याही बंधनाशिवाय नाफेड आणि NCCF च्या माध्यमातून केंद्र सरकार हमीभावानं खरेदीचे करार करतील असा प्रस्ताव दिलाय. त्यासाठी खरेदी पोर्टल विकसित करण्यात येणार आहे असंही गोयल म्हणाले. यावर मजूर किसान मोर्चाचे नेते श्रवण पंढेर यांनी इतर संघटनांशी चर्चा करून निर्णय घेऊ असं म्हणलंय. पंढेर म्हणाले, केंद्रीय मंत्र्यांनी माध्यमांसमोर बोलताना दिलेल्या प्रस्तावावर आम्ही 19 आणि 20 फेब्रुवारी रोजी तज्ज्ञांशी चर्चा करणार आहोत. त्यानंतर निर्णय घेऊ. तोवर आम्ही दिल्ली चलो मोर्चा थांबवत आहोत. केंद्रीय मंत्र्यांनी दिलेल्या प्रस्तावावर सविस्तर चर्चा करू. त्यातून मार्ग निघाला नाही तर मात्र 21 फेब्रुवारीपासून सकाळी 11 वाजता दिल्लीकडे कूच करणार आहोत असंही श्रवण पंढेर म्हणाले. हमीभाव कायद्याच्या मागणीसह स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी आणि कर्जमाफी या शेतकरी नेत्यांच्या प्रमुख मागण्या आहेत. त्यावर केंद्रीय मंत्री आणि शेतकरी नेत्यांमध्ये चौथ्या दिवशी चर्चा झाली. या बैठकीत अजूनही तोडगा काही निघालेला नाही आहे. या बैठकीनंतर 4 पिकांच्या हमीभावानं खरेदीचा प्रस्ताव केंद्र सरकारकडून देण्यात आल्याचं गोयल यांनी सांगितलंय. नाविन्यपूर्ण आणि असाधारण संकल्पनावर या बैठकीत चर्चा झाल्याचंही गोयल म्हणाले. किसान संयुक्त मोर्चाचे नेते जगजीत सिंह डल्लेवाल यांनी हमीभावाचा कायदा, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी आणि कर्जमाफीच्या मागणीवर चर्चा रखडल्याचं सांगितलं. 13 फेब्रुवारी रोजी दिल्ली चलो आंदोलन पुकारण्यात आलं होतं. त्यानंतर पंजाब हरियाणाच्या शंभू सीमेवर शेतकऱ्यांना पोलिसांनी अडवलंय. आता आजची दुसरी बातमी. दुसरी बातमी काय आहे तर विशेष अधिवेशनाची आहे. मराठा समाजाला टिकणारं कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देण्यासाठी उद्या राज्य सरकारनं विशेष अधिवेशन बोलवलंय. OBC किंवा कुठल्याही समाजावर अन्याय न करता आरक्षण देण्यासाठी विशेष अधिवेशन बोलवण्यात आल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय.
शिवजयंतीनिमित्त शिवनेरीवर विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यासाठी मुख्यमंत्री उपस्थित होते. या कार्यक्रमानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. मनोज जरांगे यांनी सगळे सोयऱ्यांबाबत अंतिम निर्णय होत नाही तोवर उपोषण सुरू राहील असा इशारा दिला आहे. जरांगे म्हणाले, 20 फेब्रुवारीला सरकार अधिवेशन घेणार आहे, पण सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याबद्दल कोणतीही स्पष्टता सरकारकडून दाखवली गेली नाही. सरकार भूमिका स्पष्ट करत नाही तोवर माझं उपोषण सुरूच राहील असा इशारा जरांगे यांनी दिला आहे. आता आजची तिसरी बातमी, लसणाच्या चोरीची ही बातमी आहे. यंदा कमी पावसामुळे प्रमुख लसूण उत्पादक राज्यात उत्पादकता घटली, त्यामुळे लसणाच्या किमतीत वाढ झाली. सध्या प्रमुख शहरातील मोजक्या किरकोळ बाजारात 400 ते 500 रुपये किलोचा लसणाला भाव मिळतोय. मध्य प्रदेशमध्ये मात्र या किमतीत वाढ झाल्यानं शेतातून लसण चोरीचे प्रकार उघडकीस आले आहेत. छिंदवाडा जिल्ह्यातील राहुल देशमुख यांनी चोरीच्या भीतीनं शेतात CCTV लावलेत. राज्यातील बाजार समित्यात आवक कमी झाल्यानं सरासरी 15,000 रुपयांचा दर लसणाला मिळतोय. मध्य प्रदेश, गुजरात या प्रमुख राज्यात लसणाचं उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतलं जातं, पण दर वाढल्यानं लसूण चोरीचे प्रकारही वाढले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी शेतात CCTV बसवले आहेत. आता आजची चौथी बातमी, राज्यात पहाटेचा गारठा कमी झालाय तर किमान तापमानात वाढ झाली आहे. दुपारी उन्हाचा चटका वाढू लागलाय. राज्यात उन्हाचा चटका वाढू शकतो. तसेच पुढील 5 दिवस कोरड्या हवामान राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आता आजची सर्वात महत्त्वाची बातमी आहे कांद्याच्या निर्यातबंदी उठवण्याबाबतची. अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली रविवारी मंत्री समितीची एक बैठक झाली. या बैठकीत कांदा निर्यात बंदी उठवण्याची घोषणा सुद्धा करण्यात आली. त्यामुळं सरकार कांदा निर्यात बंदी खुली करेल, सरकार त्याबद्दल सकारात्मक आहे, हे विधान आहे नाशिकच्या खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांचं. कांदा निर्यात बंदी उठवण्यासाठी नाशिक जिल्ह्यात शेतकऱ्यांचं दररोज आंदोलन आणि मोर्चा काढून सरकारचा निषेध करणं सुरूच होतं. भारती पवारही सातत्यानं कांदा निर्यात बंदी उठवण्याची मागणी करत होत्या, पण त्यांच्या मागणीची दखल केंद्र सरकार काही केल्या घेत नव्हतं. आता अखेर केंद्र सरकारला उशिरा का होईना पण कांद्यावरची निर्यात बंदी उठवण्याची घोषणा करण्याचं शहाणपण सुचलंय, पण अजूनही याबद्दल अधिकृत अशी अधिसूचना काढण्यात आलेली नाहीये. त्यामुळं शेतकऱ्यांनी कांदा निर्यात बंदी उठवली की नाही याबद्दल नेमकं काय समजायचं असा प्रश्न आता शेतकऱ्यांनाच पडलाय. भारती पवार यांनी कांदा निर्यात बंदी उठवण्याबाबत लवकरच अधिसूचना काढण्यात येईल असं आश्वासनही दिलंय. पण दुपारी 3 वाजेपर्यंत म्हणजे आज दुपारी 3 वाजेपर्यंत तरी अधिसूचना काढण्यात आलेली नव्हती आणि अधिसूचना काढली तरी त्यात पाचर मारली जाण्याची शक्यता सुद्धा बोलली जाते. त्याचं पहिलं कारण म्हणजे 3 लाख मेट्रिक टन कांदा निर्यातीची मर्यादा या अधिसूचनेत असण्याची शक्यता आहे. दुसरं म्हणजे ही निर्यात व्यापारी आणि निर्यातदार नाही तर नाफेड आणि NCCF कडून म्हणजेच केंद्र सरकारकडून करण्यात येईल अशी शक्यता सुद्धा जाणकार व्यक्त करतायत. त्यामुळं अधिकृत अधिसूचना काढली जात नाही तोवर या कांदा निर्यात बंदी उठवण्याबद्दल शेतकऱ्यांमध्येही संभ्रम आहे, कारण मंत्र्यांनी फक्त घोषणाच केली आहे. खरं तर केंद्र सरकारनं 8 डिसेंबर रोजी रातोरात कांदा निर्यात बंदी करून कांदा उत्पादकांना 2000 कोटींचा चुना लावलेला आहे.
म्हणजे निवडणुकीच्या तोंडावर कांद्याचे भाव वाढू नयेत यासाठी पद्धतशीर बळी देण्यात आला तो कांदा उत्पादकांच्या हिताचा. त्यामुळे एक डाव तर केंद्र सरकारनं अचूक खेळलाय आणि त्यात बाजीही मारली आहे. दुसरीकडे मात्र जागतिक पातळीवर या धोरण धरसोडीमुळे भारताच्या प्रतिमेला बेभरवशाचा कलंक लागलाय. आता तोच कलंक पुसण्यासाठी कांदा निर्यातबंदी उठवण्याची घोषणा केल्याचंही बोललं जातंय. त्यामुळे तर 50,000 टन कांद्याची निर्यातबंदी उठता क्षणीच बांगलादेशला करण्यात येणार असल्याची चर्चा सुद्धा आहे. खरं तर कांदा निर्यातबंदीच्या विरोधात राज्यातील शेतकऱ्यांनी वेळोवेळी मोर्चा आंदोलन करत निर्यातबंदी उठवण्याची मागणी केली होती. पण 2 महिने मात्र शेतकऱ्यांची केंद्र सरकारनं चांगलीच माती केली आहे. आता ही अधिसूचना काढून त्यात काही पाचर मारली तर शेतकऱ्यांना मात्र त्याचा किती फायदा होईल हाच खरा प्रश्न आहे. कांदा निर्यातबंदी उठवल्यामुळे प्रमुख नाशिक कांदा बाजारात भाव वाढल्याच्याही बातम्या आज फिरत होत्या. पण कांद्याचे दर आजही स्थिर होते, कारण आवक वाढलेली आहे. केंद्र सरकारनं कांदा निर्यातबंदी उठवली का? शेतकऱ्यांना फक्त गाजरच दाखवलंय, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे प्रश्न घेऊन, हिताच्या बातम्या घेऊन तुमच्या समोर येत असतो. त्यामुळे ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.